तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आमच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग काढायचं कारण म्हणजे उद्या आमची ॲनिव्हर्सरी आहे, तर मी आलेली आहे केक घ्यायले. संध्याकाळ सरप्राईज द्यायचं म्हटलं छोटंसं. लय वर्ष झाले आम्ही, म्हणजे सहा वर्ष झाले आम्ही सेलिब्रेट नाही केलं. आज पहिल्यांदा आम्ही सेलिब्रेट. आरू असं काम नाही करतो. आज पहिल्यांदा आम्ही सेलिब्रेट करणार आहोत सहा वर्षातून. आज सात वर्ष पूर्ण होते, आठ वर्ष लागते.
ये
सेलिब्रेट करणार आहोत. तर केक घ्यायला आली, VIJAY KHANDARE सोबत नाही आलेले आहे. मीच आली, माई आरू आली. चला तर आता केक घेऊन जाऊ. काय म्हणते काय नाही काय माहीत. आता पहिल्यांदा त्याला तर आठवणही नाही राहत म्हणा काय ॲनिव्हर्सरी आहे आपली का काही. मला सगळं आठवण ठेवावं लागते. तर मी केक घेतला आहे. चला मग आता आपण घरी जाऊ. नाम तो दे, स्कॅनर दे, एनिवर्सरी नाम दे. हाँ,
हाँ, ललता देख लो.
उस पर नाम गिम नहीं डाल के लेते क्या?
नाम नहीं है, ये एनिवर्सरी का टैग.
वो एक ही है क्या सिर्फ?
हाँ.
और कुछ है फुगा वगा?
मला फुगे दिसले होते, मला फुगे दिसले होते, मला फुगे दिसले होते.
ठीक है, कितने हो गए बता. यही है ना तेरा स्कैनर?
हाँ,
मम्मी
कितने हो गए?
एक सौ सत्तर.
एक सौ सत्तर.
ब्लॉगर हो कि तुम पे रहते?
ठीक आहे, एकशे सत्तर घे बाबू, जाऊ दे.
ब्लॉगर हो तुम? हाँ, ब्लॉगर हो?
अरे नाम क्या है?
YouTube channel
VIJAY KHANDARE.
VIJAY KHANDARE.
तू येशील आता VIJAY KHANDAREच्या ब्लॉगमध्ये, ठीक आहे.
ठीक है.
चला मग आता मी घेतलेला आहे केक, तर आम्ही जाणार आहे घरी.
चलो मम्मी, मम्मी
चला मग पिट्ट धरून राहील
मला फुगे पाहिजे, फुगे फुगे पाहिजे.
तू उतर खाली. काय चल ना जरा. दादा, ॲनिव्हर्सरी नाव आहे का?
मामा हे घेऊन देऊ काय?
ते आठ आठ वयाचं घेतो, आठ वयाचं. तर दादा आम्हाला फुगे पण द्या आणि ॲनिव्हर्सरी नाव पण द्या. थोडीशी सजावट करतो घराची.
मम्मी हे वाला, हे वाला काय?
नाव घेतो छोटंसं.
मम्मी हे घे ना. मम्मी पकड बरं.
ते हा
फुगा
ते वरचं ॲनिव्हर्सरी,
फुगा
ते ते तिथे लिहून आहे ना,
फुगा फुगा फुगा.
तेच आहे ना वरचं.
मी हे घेतलं.
लय मोठं आहे का ते?
एक आला
मोठं आहे ते, छोटं आहे.
फुगा. अरे हा फुगा देते ना तुले. हे ते इथे ठेवलं.
हो
पप्पा फुगा पा.
हो, चांगला आहे फुगा.
पप्पा मला गोला पाहिजे.
किती झाले हो दादा?
एकशे चाळीस रुपये.
मामा
विशाल मामा, विशाल मामा गोला पाहिजे.
गोला सर्दी झाली, बिमार पडली म्हणजे मग
पडू द्या तरी गोला खाणं होईल ना मग.
किती झाले दादा?
गोला वाले.
किती झाले दादा?
काय?
काढून देते आहे,
आमच्या इकडे ना तसं भेट.
काढून दिला. घ्या मग, घ्या वगीला सध्या ते म्हणतो.
काला खट्टा. बाकी काही नका लावा, फक्त फ्लेवरच पाहिजे.
पकड. चाला ना पकड.
मी म्हटलं विशाल आला, तुम्ही डायरेक्ट सांगून दिला का मी आलो म्हणून. काला खट्टा
चाला ना पकड.
एक गोला.
एक गोल गोला खाला.
हा हा हा
पट्टी आणि
ब्लॉग ब्लॉग बनवता का तुम्ही?
एक अजून दे बनवून. हा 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 VIJAY KHANDARE.
मग युट्यूब चॅनल असेल ना? मग नाव काय आहे चॅनल?
पाणीवाली
मसाला आहे का?
तू खाते का गोला?
कसा मसाला?
अरे बापाले, फुगा.
फुगा.
तू फुग्यातच खुश आहे का हो? तुला गोला <laughs> गोला नाही खात का तू?
नाही, हे मला गळा नाही आवडत.
काऊन मग? मग तुला काय आवडते?
फुगा.
अबे लाई नाही गेली रे देवा, अंधार झाला. काय झालं मग?
अंदाज.
अंधार झाला.
हा,
काय झालं, लाईन गेली का?
हे आपली हे हे गाई नाही, हे हे गाई.
ही गाडी आपली होय.
आई नाही, आई.
आ अंधार झाला. अरे गोला द्या. हं, चल इकडं.
अरे पप्पा बोला ना.
थांब ना लेकरं, थांब ना आहे ठीक आहे. अरे रामा पेटी ठेवते. ओ तू फाटते.
मी इथं. पप्पा, फुगे फुगून द्या. फुगत नाही. पप्पा, फुगा फुगून द्या. आम्ही फुगतो, घ्या. आम्ही फुगतो. पप्पा, हे गा फुगा. फुगा. पप्पा.
ई व्ही व्ही कुठं आहे? V V
पप्पा, पप्पा, हे फुगून द्या.
I I कुठे? I
हे फुगून बा.
double N
आ, हे फुगून द्या.
A.
अये काय?
चकण्या डोळ्याच्या राधाबाई, तुम्हा काजळ शोभा देई, आकुळ केसांच्या गोधात.
चला. आ,
दरवाजा लावून पाहिजे, दरवाजा लावून ती.
पप्पा जा जा चला
मच्छर किती मग
बघून द्या.
उलट अॅनिव्हर्सरीचं नाव कोणाला जोडता येते का? मी जोडू राहिली.
मला उलट. Amazing.
सांग मग. उलट अॅनिव्हर्सरीचं नाव जोडू राहिली म्हटलं मी उलट. पहा किती दिमाग आहे मला. ए डोरे काय तिथं हम्म.
केलं का? तूच लावतो का भीतीले?
काय करावं आता हात नाही पुरे.
स्वतःच्या अॅनिव्हर्सरीची स्वतःच तयारी करता का?
हो काय करू, कोणी काय का करून द्याल, तुम्ही तर काही लक्ष देत नाही मायावर.
माझी बायको एकटीच काम करू राहिली बिचारी. Wow, how sweet.
आता कोणाचा हॅपी बर्थडे?
गरज नाही मला तुमची, गरज नाही मला
हा
आता कोणाचा हॅपी बर्थडे?
तुमची. हॅपी बर्थडे नाही होय.
हॅपी बर्थडे नाही आहे,
अॅनिव्हर्सरी नाही आहे. अॅनिव्हर्सरी आहे पप्पा मम्मीची.
लेकरं गेलं का ना जा त्याला कसे जा गप तिकडं, कोणी काही मदत करू नाही लागत.
आता आम्ही लावतो. आम्ही पप्पाची. आम्ही पप्पा पप्पा
अॅनिव्हर्सरी म्हण. चुप राय. अॅनिव्हर्सरी
आपलं
हॅपीचं स्पेलिंग सांगा.
हा P P A double H A
हॅपीचं
दीदी है.
P A double H A Y.
दीदी है. पप्पा शाळेत फुगून द्या. पप्पा मी तीन फुगे फुगवले.
तू म्हण हाय मंडळी.
हा हा नाही फुगा.
लागलो. माझ्याकडे गाईज, माझ्याकडे खरोखर एक डॉल आहे जे बोलते, चालते, हसते, खेळते आणि कामं बी करू लागते.
पप्पा फुगा
तिच्यासाठी गिफ्ट घेऊन येतो म्हणलं, पण ते नाही म्हणत आहे. जाऊ दे.
आमचं नाही पाहिजे.
डॉल नाही पाहिजे का तुम्हाला? अहो
तुम्ही आणूच नाही शकत माझ्यासाठी, मला जे पाहिजे कधीच नाही.
मोठी डॉल नाही पाहिजे, छोटी डॉल पाहिजे.
छोटी डॉल पाहिजे का तुला? पण छोटी पाहिजे की मोठी डॉल पाहिजे?
मग नाही मोठी.
मोठी मोठी पाहिजे का? ए, तुला तुला कशी पाहिजे बोलली? अवा, थांब ना. तुला डॉल कशी पाहिजे मा?
मोठी.
एवढी मोठी. ते बोलता आले पाहिजे का तिले? बोलली पाहिजे का त्यासोबत? ऐ, त्या तुझ्यासोबत बोलली पाहिजे का?
हा.
इकडच्या घटना.
ठेव इथं ठेव. आता येऊ नको इकडे, दिसली नाही पाहिजे दोन चार दिवस. चलो तिकडे. बाई, तुला डॉल किती मोठी पाहिजे?
हा. होय मोठी.
बोलली पाहिजे का तुझ्यासोबत?
नाही.
खेळली पाहिजे का तुझ्यासोबत?
हा.
आणि ते कामं केली पाहिजे का?
हा.
भांडी घासून दिली पाहिजे का तुले?
हा.
आंघोळ करून दिली पाहिजे का?
हा.
शी धुवून दिली पाहिजे का?
नाही.
<laughs> Okay okay. माझी प्रिय पत्नी एकटीच करत आहे बिचारी, किती मेहनती आहे. काय झाला बे? काय झाला बे? फुगा फुटला, फुगवता फुगवता.
दिवाळीनं म्हटलं होतं तरी फुटीन फुटी तरी फुटला. अच्छा अच्छा.
हो हो हो, अच्छा अच्छा.
या फुगवा.
हा,
नाही फुटत.
अहो नाही फुटत ना. अहो नाही, नाही फुटत ना.
देवाला नका ना तिले. राहू दे ना, नाही म्हणते ते आता.
अहो नाही फुटत ना, ये इकडं.
द्या पटापट.
हे बा मम्मी पा फुगा फोडू राहिली, मम्मी पा फुगा फोडते, मम्मी फुगा फोडू राहिली.
नाही फोडून राहिली, नाही फोडून राहिली.
नाही नाही, फुगा नाही फोडत रे, फुगा बांध, फुगा बांधा.
फुगा फुगा ठेव तिथं फुगा.
इकडे.
ओय ओ फुगा फुटला. मन्नत.
जिंदगी प्यार का. आता असं आहे ना, पहिलं म्हटलं
पप्पा पप्पा, त्या आमच्या दोघीचं बहिण म्हणजे
हे बा वल्ली वल्ली मम्मी बा, हे बा हे बा.
काही नाही होत, काही नाही होत.
नाही फुटत रे बाबा, मी नाही फुगवत जास्त जोरात. तूच मोठी मनात करतो ना.
हे बघा माझ्या प्रिय पत्नीने मस्त सजवलेलं आहे, एक number. Thank you so much.
फुगा पाणी कसं लागलं यार दोन मिनिट.
तर हाय, आता एक वाजला, एक आणि तयारी सगळी झालेली आहे, केक आणलेला आहे. आताच आम्ही एकमेकाला विश केलं. नंतर विषय असा झाला की पहिले आम्ही बारा वाजताच एकमेकांना विश केलं आणि दोन तीन व्हिडिओ बनवले, थोडेसे व्हिडिओ बनवून टाकून दिले आणि मग नंतर
केक सजवलं. अरे तू लाईट आण रे बा. लाल नाही रे बाबा इकडं.
केक बनवला.
सगळं बस केकच कापायला राहिला आणि झालं मग. तर thank you so much, तुम्ही हा ब्लॉग पाहिला, शेवटपर्यंत पाहिला आणि आमची ॲनिव्हर्सरी तुम्हाला कशी वाटली आम्ही केलेली.
मी मी नाही नाही मी
हे कला ना फाड, तूच काप केक, तूच काप. तर
मी
तृप्तीला विश करा, तिची ॲनिव्हर्सरी आहे, कमेंटमध्ये रपारप. आणि आता आम्ही केक कापणार आहे. ठीक आहे, तशीच थांबा.
काहीतरी आणा तिथं लावायला.
मी काप.
एवढी बेकार आहे का पप्पाची पोरगी तू?
ये ये पटकन ये इथं.
पप्पाची बरी अशी करत होते.
हे नाही लावता, हेच होय. ये पटकन,
हे बाय हे बाय हे हे
Happy birthday to
ये मारायला
थांब.
हॅपी.
फूक नाही मारायचं आहे, थांब. हे
नाही,
केक कापा.
मी कापते.
हम्म, तूच का
मी पण.
बार्बी बी ठेवली समजा.
पुचा घ्या, काप घ्यावा. हा हा.
Birthday mamma.
मम्माले चार, मम्माला चार, मम्माला चार. हा थांब, तिले पहिले चार. हा हे घे, हे घे, घे घे तू खा, घे. हा खा. नाही, तिले दुसरा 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 घे, दुसरा घे तू दुसरा घे.
दुसरा दुसरा दुसरा
मला पाहिजे, पाहिजे मला.
या मावल्लासाठी दुसरा केक. थांब आमच्या बल
बाई, हे शोच होय ना, ते खाच नाही.
घ्या. हे घ्या.
हा.
तुला थोडासा घे.
नको.
तर अशा प्रकारे आमचं अॅनिव्हर्सरी झालेली आहे आणि केकही कापलेला आहे. तृप्तीनं केक पॅकही केला मस्त. कसा वाटलं मग?
मस्त.
मला सरप्राईज दिलं होत्या.
हम्म.
किती मोठं.
तुम्हीच तर सोबत होते. तुम्ही सोबत असताय, तुमचं सरप्राईज सांगा किती भारी सरप्राईज.
हम्म.
आता आपण
केक फक्त शोसाठी आणला होता, असते त्याचा मान म्हणून, पण केक खायचा नाही, लेकरा वेकरांना केक द्यायचा नाही. आम्ही एक एक घास खाल्ला, ठीक आहे.
तर अशा प्रकारे आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे. आमच्या लग्नाला आठवं वर्ष लागलेलं आहे पायता पायता. पाहू शकता मी डेकोरेशन पण केलं आणि माझ्या लेकरांनी पण खूप मदत करू लागली आहे ना आरू?
हाव.
आपलीला पण फुगे फुगवले हाय ना वल्ली? तर ठीक आहे, आमचा ब्लॉग कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
आणि हे पा बाहुली पा,
आणि ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. मी सरप्राईज देत होती पण सोबत हेही होते मायावाल्या, म्हणून सरप्राईज सरप्राईजच राहून गेला आमचं. तर ठीक आहे, आमचा ब्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा.
हे पा बाहुली, हे पा बाहुली.
ठीक आहे, धन्यवाद, बाय.